देवेंद्रजी फडणवीस आणि बाकी ज्यांची नावं घेत नाही कारण मुख्यमंत्री म्हटल्यानंतर बाकीचे सगळे आले आणि सर्व सन्माननीय मंत्री आमदार माझ्या मानवानो भगिने आणि माता सर्वप्रथम मी ज्ञानाज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो आज आपण पाहतो आहोत मुख्यमंत्री येतात म्हटलं की कार्यक्रमाचं स्वरूप सुद्धा बदलत आणि हे जे स्वरूप बदललेलं आहे स्वरूप बदललं म्हणजे जरा मोठ्या प्रमाणावर च सरकारी कर्मचारी सरकारी अधिकारी कामाला लागलेले आहे हे सगळं जे होतं आहे ते मुख्यमंत्री महोदय आपण आल्यामुळे जो आहे हा सगळा मोठा बदल जो आहे आपल्याला दिसतो आपण आल्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि मी आपल्या आभार या ठिकाणी मला पहिल्यांदा मी ज्या वेळेला सावित्रीबाई ना करतो आहे त्याच वेळेला आमचे एक स्वर्गीय मित्र हरी नरके यांची सुद्धा मला आठवण येते त्यांना सुद्धा मी अभिवादन करते ते याच्यासाठी दोन हजार सहामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुणे पुले वाडा तसं स्मारक झालेलं अगोदर होत सावित्रीबाई फुले यांचं स्मारक इथे लोकांना जे सांगत आहे ते हरिभाऊ नरके हरी नरके विचार चार वर्ष मला घेऊन इथे आले आणि त्यांनी मला दाखवलं की इथे या घरामध्ये पडलेलं होतं या घरामध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला पण दादा काय करायचं म्हणजे आपण एक करूया पण मी त्यावेळेला एम एल सी होतो आणि एम एल सीचे जे फंड होते ते सगळे जे वापरायचे ठरवून त्याच्यानंतर अडचणी खूप असतात चंद्रा अयंगार म्हणून त्या अधिकारी होत्या म्हणजे प्रधान सचिव नजर पुढे त्यांनी पूर्ण केली आणि आणखी खरं सांगायचं तर एम एल सीच्या फंडात हे गुरातत्व खात्याचा आर्किटेक्ट म्हणून गावांचं निरीक्षण कर करून त्या गावातील घरा घर करण्याचा आपण प्रयत्न हळू हळूहळू कार्यक्रम हरू, वाढत गेले लोक केले गेले अनेक लोकांच्या लक्षात येत नव्हत्या अगोदर की ह्या जागेचं महत्व पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत छत्रपती असतील माता असेल सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे भैल्यभाई होळकर हे अनेक जे आहेत आपले दैवत आहेत यांचं स्मरण करण्यासाठी त्या ठिकाणी आपण एक स्थळ जे आहे स्मारक म्हणून निर्माण करायला पाहिजे सावित्रीबाई फुलांचे अनंतोत्कारच्यावर आहे शिक्षकांच्या आपल्याला पाहिजे आणि सगळ्यांनी सांगतात की शेलाचे गोळे त्यांना मारले दगड मारले कुणी मारले ते तुम्ही आम्ही सगळ्या केवळ ब्राह्मणांनी नाही लक्षात घ्या महात्मा ज्योतिराव फुलांना मदत करणारे तसे विरोध करणारे होते तसे मदत करणारे ब्राह्मण सुद्धा होते भवाळकर होते भिड्यांचा वाडा आपण म्हणतो की जे शाळा ते भिडे ब्राह्मण होते भांडारकर होते जसे मदत करणारे होते विरोध करणारे सुद्धा होते आणि त्यामुळे अंधश्रद्धेचा आकडा एवढा होता आमच्यावर की आमचे सुद्धा लोक दगडपाला काही मागे होते असं आभार होता त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विरोध हा ब्राह्मणीवर होता सत्यशोधक चळवळ सुरू झाली आणि फुले दाम्पत्य गेल्यानंतर ब्राह्मण आणि ब्राह्मण्य कर अशा प्रकारचं स्वरूप त्याला प्राप्त झालं आपण इतिहासा पाहिलं आणि अभ्यास केला तर हेच अभ्यास येतं हे कधी कसं झालं मदत करणारे ब्राह्मण होते विरोध करणारे ब्राह्मण होते पुण्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलांचा पुतळा उभा करायचा घरा पार झाल्यानंतर आपल्या काही लोकांनी विरोध केला छत्तीस वर्ष लागली आणि नंतर पुतळा उभा राहिला पुण्यामध्ये सावित्रीबाई पुण्याचं मी जास्ती सगळ्यांना माहिती आहे आपण एक गोष्ट सांगतो आणि विशेषतः करोना काळामध्ये करोनाच्या काळात मला त्यांची फार आठवण यायची कारण त्याच सावित्रीबाई फुळ्यांचं जे आहे काम करत असताना त्यांनी जे आहे महा सगळ्यांची के सेवा केली आणि त्यावेळेस ते म्हणायचे महाराष्ट्र मांगाची करते मी सेवा आवडीच्या देवा स्मरून या सेवा सप्त धर्म देशाच्या देश का शाळा काय उत्तम चालव सरकारनं त्यांचं कौतुक सुद्धा केलं आणि मग पुढे महात्मा ज्योतिराव फुले गेले एकूण अठराशे शहाऐंशी ला दुष्काळ पडला सावित्रीबाई फुलांनी जे आहे आज काम सुरू केले मुंबईमध्ये हिंदू मुसलमान दांगा झाला सावित्रीबाई पुढे पुढे झाले हजारो लोकांचा तिथे गोळा झाला त्यांनी ती दंगल शांत केली आणि पुढे जे आहे अठराशे सत्त्याण्णव साल उजाड केली ब्लेग ची ताप सगळीकडे सुरू झाली औषधं नव्हती त्यावेळेला प्लेग झाला तिथे सरकारी ब्रिटिश अधिकारी त्याला उचलून पुढे ते ठेवून टाकायचे सावित्रीबाई फुल्यांनी जी आहे शेकडो भालचं रोज बना पुण्यामध्ये सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुल्यांनी या भाला सतिबंधन ग्रहामध्ये चाळीस महिलांचं बालपण केलं त्यातली एक ब्राह्मण महिला तिचा मृदा यशवंत त्याला डॉक्टर केलं आणि सावित्रीबाई फुल्यांनी सांगितलं की आपण यांची सेवा करा आणि पुढे त्याला बोलून घेतलं त्याने दवाखाना घाला लावला आणि मग त्या दवाखान्यामध्ये आठ किलोमीटर लांब पुण्यापासून तिथे सगळ्यांना आणायचं आणि औषध पाणी करायचं सावित्रीबाई पुढे स्वतः त्या पेशंटना घेऊन यायचं यशवंत त्यांना म्हणाला तू हे जर देशील तर तुला सुद्धा ब्रेक होईल आणि तुला सुद्धा जीव जाय सावित्रीबाई म्हणतात शेडची जर असते शेडची म्हणजे ज्योतिराव ते जर असते तर घरात बसले असते कारण नाही मी काम सुरू ठेवता आणि नंतर एक मुलगा दलित समाजाचा मानरंग बाबाजी गायकवाड मुंडगा गावचा त्याला त्याने प्ले झालेला पाठीवर घेत आणि धावत सुटले आठ किलोमीटर धावत आणि बस त्यांना प्ले झालं आणि त्यात खर्च निलं नाही मला सांगा एवढं कोठर जे आहे सामाजिक कार्य देह काम देण्याचं तयारी असते आणि दिलं कुठे पुढे सांगते ही सावित्रीबाई डोळ्यात पाणी आणण्यासारखी शूद्रांना शिक्षण देण्यासारखं सावित्रीबाई पुढे बघतात शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ मानवी जना उठा भो अतिशत जागे होऊन उठा गुलामगिरी ही तोडण्यासाठी उठा बंधू शिकण्यासाठी उठा अस दोनशे वर्ष होणार सह्या त्यावेळीची गोष्ट सांग आज जरी आपल्या मुलींना शिकवायचं कुठेही जबाबदार पण आपण निर्णय की मुलींना शिकवा डॉक्टर करा इंजिनियर करा सरकार देवेंद्रजी सावित्रीबाईचं स्थान पुढे आपण नेता आहात हे लक्षात ठेवा म्हणून सगळ्यांच्या रोजीनं आपल्याला कामं तो खूप आहे सरकारनं खूप काम ते पहिले काम मी तुम्हाला जातो माझ्या बातम्या बोलण्याने मात्र म्हणजे विरोधी पक्षात होतो त्यावेळेस शिंदे आणि तो दोघेच सरकार आणि आम्ही मागणी केली की मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर छत्रपतींच्या प्रतिमा आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या आले श्रीराबाईंचे आहे सगळेच महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुल्याचे आणि त्याच विधानसभेच्या सभेत कुठून यांनी सांगितलं ते आम्ही त्यांना शिंदे साहेबांनी काय घ्यायचे आणि मी तुम्हाला सांगतो अनेक वर्षाचा आमचं जे स्वप्न जे आहे काही महिन्यामध्ये जे आहे ज्यांनी पूर्ण एवढंच ना या तरुणांच्या सबलीकरणासाठी आमच्या महाजोबीला चारशे त्रेपन्न कोटी रुपयांची खरीव तरुज केली केंद्र सरकारने आयोगाचा दर्जा दिला ओबीसी आयोगाला संविधानाचा दर्जा दिला भिडेवाड्याचं राष्ट्रीय काम जे आहे स्मारक ते आपल्यामुळे आपण आला मी आपल्याला अनुष्कांनी एक काम मार्गे आप लावा आपण दोघांनी त्याच्यामध्ये लक्ष तेव्हा त्यामुळे विरोधी पक्ष करतो आणि नंतर जे आहे दादा पाटील यांनी सुद्धा लक्ष लागलं आणि शेवटी जे आहे कोर्टाचा ती लढाई लढाई नक्की सुप्रीम कोर्टातर्फे तिथे सुद्धा न्याय मिळाला आणि आता भिडेवाड्याचं काम मार्गी लागलेलं आहे आता मला जोडच सांगायचं आहे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जिथे राहत होते त्या वाड्यामध्ये जिथे ती विहिरी ती ज्या विहिरीच्या पाण्या पाणी पेटलं आणि टांगीची ज्योत पेटली तो सगळं परिसर आणि तीनशे मीटरवर महानगरपालिकेचं असलेलं सावित्रीबाई फुल्याचं स्मारक हे जोडण्याचं काम आणि एकच त्याचा एक मोठा आराखडा प्रकार शंभर वर्ष कोटी रुपयाचं काम रखडत आहे माझी विनंती आहे सगळ्यांच्यावर आपण गेल्याबरोबर एक मिटिंग ठेव हे काम त्वरित कसं मार्ग लागेल आणि उत्तम असं स्मारक तिथे सुद्धा कसं स्मारक आहे ते भव्य स्वरूपात कसं उभं राहिले पाहावं लागेल कारण मीटिंग घेण्यासाठी सुद्धा जागा नाही हे आपण करायला पाहिजे पैसे वगैरे मंजूर झाले नाही आम्हाला धक्के देण्याची आवश्यकता आहे आपण अरणणार आणि त्या वर्ग दर्जा तिथं तुम्ही जाहीर केला आणि एकशे चाळीस तिथे सुद्धा आता शंभर कोटी रुपये जे आहेत त्यावर तो मंजूर केले आता येथील मूलभूत सोयी सुविधा भक्त निवाद एकशे चाळीस कोटीचा तो अक्च्युअल तो एकशे चौतीस कोटीचा हायपॉवर कमिटी जी आहे तुमच्या सेक्रेटरी सेक्रेटरी मंजूर झालेला आहे फक्त तुमची कमिटी जी आहे तिने इथं मंजुरात दिली तर हे काम सुद्धा मार्गी लागणार आहे आणि आता इथे दुसरं एक काम होत ती पाच हजार पर्यटन खात असताना तिथे जे पर्यटन निवास आपण जागा घेतल्या चार पाच कोटी खर्च केले आता त्याचा उपयोग आता होत नाही दोनशे मुलींसाठी जे आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद आहे पण त्याच्यासाठी आगामी दहा एकर जमिनीची आवश्यकता आता आपण आला आणि सांगितलं माझी ठाकरे आहे हे आजूबाजूला कलेक्टर आहे सीओ त्या असतो करून घ्या ही जागा दिली तर हे सुद्धा काम होईल आणि मुली सुद्धा जे आहे एनडीए मधून प्रशिक्षण देऊन बाहेर पडतील आता फुले वाडायचं मी तुम्हाला सांगितलं आणखीन काही हो हो गोष्टी सांगायचं मला की सावित्रीबाई फुलांचा सा पुरस्कार दिला जाणार काही वर्षापासून तो बंद आहे माझी विनंती आहे की तुम्ही एक ऑर्डरच टाकलेली आहे की त्या वर्षाचे सावित्रीबाई फुल्यांचे पुरस्कार तीस जानेवारीच्या या कार्यक्रमामध्ये त्या जे कोणी असतील सामाजिक काम करणार त्यांना हे पुरस्कार याच दिवशी दिले गेले पाहिजे अशा प्रकारचा जो ऑर्डर हे आपण काढली पाहिजे आणि हा पुरस्कार पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे आणि त्याकडून महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे वाङ्मय साहित्य आहे ते कित्येक वर्ष जे आहेत त्याची परत त्याचं पुनर्वसरण झालेलं नाही छापण्यात आलेलं नाही फार वर्षापूर्वी म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी छापलं दहा दहा रुपयाला आपण चार ते विकलं त्याच्यानंतर ते छापकात आलेलं नाही मग सध्या ते मिळत नाही आपण ते करायला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे आणि मला एवढंच सांगतो आपण काम करा आणखी काही आता तुझ्या सातारचे मंत्री आहेत सगळे गोरे आहेत त्यांनी सुद्धा लक्ष घाललेलं अनंत आणि तुमच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम जरूर उभं राहील आणि मी एवढंच सांगेन वकीफ कहा जमाना हमारे उड़ान से कहा जमाना हमारे उड़ान से वो और थे जो हार गए आसमान से भुजबल साहेब तुम आगे बढ़ोतना अपन काम करता चला स्वामित्री बाई पुरे ज्योतिबापुरे पुरे छत्रपति समय आशीर्वाद अपना धन्यवाद जय ज्योती जय साहेब तुम्ही बडो सन्मान्य जगनजी भुजबल साहेब आपण या ठिकाणी बोलला आणि यानंतर सर्वांशी त्या शिवछत्रिंगच्या मुख्यमंत्री अथर्णीय देवेंद्र फडणवीस